जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आढावा बैठक घेतली असून या बैठकीदरम्यान केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांवर आढावा घेण्यात आला आहे.
जिल्ह्यात तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून विकसित भारत संकल्प यात्रेअंतर्गत विविध केंद्रीय योजनांची माहिती शहरी आणि ग्रामीण भागात देण्यासाठी चित्ररथ गावोगावी व शहरात फिरत आहे. केंद्र व राज्य शासनाच्या योजनांची माहिती तसंच लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी सूक्ष्म नियोजन करून त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित विकसित भारत संकल्प यात्रा आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मार्गदर्शन करीत होते. यावेळी आयुष्यमान भारत सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री आवास योजना, जीवनोन्नती अभियान, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना, पोषण आहार, उज्ज्वला गॅस योजना, प्रधानमंत्री स्वनिधी योजना व अन्य योजनांचा आढावा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेऊन तशा प्रकारे सूचना आणि मार्गदर्शन केलं.